नाही आहे, मी कवी पण नाही आहे आणि या व्यासपीठावर मला बसण्याचा काहीही अधिकार नाही. परंतु शिवाजी हुसेन ज्या संस्थेमध्ये काम करतात, योगायोगाने त्या संस्थेचा मी अध्यक्ष आहे आणि संस्था अध्यक्ष म्हणून मला मान त्यांनी हा दिलेला आहे. खरं म्हणजे माझी जागा आजच्या कार्यक्रमामध्ये ही ऑडियन्समध्ये होती. ज्या कार्यक्रमामध्ये मुलांचे सरांसारखं व्यक्तिमत्व आहे, कांबळे सर या ठिकाणी आहेत, तर महाजनताई या ठिकाणी आहेत, अशी मंडळी या ऑडियन्समध्ये उपस्थित असताना तुम्ही फार मोठी चूक केली सर. तुम्ही मला मंचावर बसवून आणि अध्यक्ष म्हणून मिरवायचं तुम्हाला कल्पना आहे, मला अध्यक्ष म्हणून मिरवायची काही हौस नाही आहे. आणि मी माझ्याही कार्यक्रमात मी ऑडियन्समध्येच बसत असतो आणि माझी जागा ही ऑडियन्समध्येच आहे, ती तिथंच राहू द्या. मला कृपा करून पुढच्या कार्यक्रमात बोलवलं तर ऑडियन्समध्ये याच्या मंचावर काही तुम्ही बसवू नका. आजच्या कार्यक्रमाला आणखीन एक तुम्ही मोठी चूक केली. तुम्ही खरं बोलणाऱ्या व्यक्तीच्या हाताने आजच्या कार्यक्रमाच्या पुस्तकाला तुम्ही विमोचन केलं. खरं म्हणजे जो प्रमुख पाहुणा असतो, जो पुस्तकाचा प्रकाशक असतो, त्यांनी कौतुकच कौतुक केलं पाहिजे, ही अशी धारणा आहे, तशी प्रथाही आहे. परंतु खरं बोलणारे सर आणि सगळ्यांचीच शिकवणी झाली, त्याबरोबर मलाही कविता कशी वाचावी आणि कशी समजावी आणि शब्दांचा उपयोग कसा करावा याचं शिक्षण मलाही या निमित्ताने झालं. तुमचे खूप खूप आभार सर. म्हणजे परवा तुम्ही आलात कार्यक्रमाला, त्या दिवशी तुम्ही वेगळ्या विषयावर बोललात, परंतु एक समीक्षक या नात्याने आणि मराठवाडा साहित्य मंडळाचे तुम्ही इतक्या वर्षापासून अध्यक्ष का आहात हे आज मला समजलं. पुस्तकाच्या बाबतीमध्ये भाष्यकारांनी भाष्य केलेलं आहे, त्याच्या बाबतीमध्ये मी अधिक बोलणं योग्य नाही आहे. परंतु आता युद्ध अटळ आहे हे पुस्तकाचं शीर्षक आहे. आतमध्ये सामाजिक प्रश्नांवर, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, राजकारणावर, नेते मंडळींवर अनेक चांगल्या कविता त्यांनी लिहिलेल्या आहेत. माझं म्हणणं असं आहे की युद्ध अटळ नाही, आता युद्ध सुरू झालेलं आहे. प्रत्येक क्षेत्रात युद्ध सुरू झालेलं आहे. शेतकरी ज्यावेळेस घरातून बाहेर पडतो शेतावर जाण्यासाठी, तर तो युद्धावर जाण्याच्या तयारीनंच तो बाहेर पडत असतो. कारण त्यांनी पिकवलेला माल उगवेल की नाही, पाऊस पडेल की नाही, कीड पडेल किंवा नाही पडणार, या सगळ्या विवंचनेत शेतकरी असतो.
एखादा प्राध्यापक, एखादा शिक्षक, एखादा नोकरदार माणूस ज्यावेळेस घरातून सकाळी नोकरीवर जाण्यासाठी बाहेर पडतो त्यावेळेस सुद्धा तो युद्धावरच जात असतो. त्याचं कारण असं आहे की आज ऑफिसमध्ये गेल्यावर आपल्या अंगावर काय गदा कोसळेल याची त्याला कल्पना नसते, कुठली चौकशी बाहेर निघेल याची त्याला माहिती नसते, कुठली नोटीस आपल्याला मिळेल याची त्याला कल्पना. त्याच्यामुळे हे रोज बाहेर पडताना माझ्यासारखा व्यावसायिक, मी व्यवसायामध्ये आहे, मी ज्यावेळेस घरातून बाहेर पडतो आज माझ्यावर काय संकट कोसळणार आहे, माझा कुठला गिराईक माझ्याकडे काय प्रश्नचिन्ह घेऊन येणार आहे, कंपनीतून मी ज्या कंपनीसाठी काम करतो त्या कंपनीकडनं काय नवीन ऑर्डिनन्स माझ्याकडे पास होणार आहे. त्याच्यामुळे आजचं जीवन हे प्रत्येक माणसाचं ज्या ज्या क्षेत्रामध्ये तो आहे त्या त्या क्षेत्रामध्ये घरातून बाहेर पडताना तो राजकारणी तो तर रोजच युद्धावर असतो. सकाळी मी घरातून बाहेर पडताना अमुक पक्षात जातो, घरी परत येताना कुठल्या पक्षात राहील हेही त्याला माहिती नसतं. ही दुर्दैवानं ही परिस्थितीच अशी निर्माण झालेली आहे आणि दुर्दैवानं, अतिशय दुर्दैवानं आपल्या लोकशाहीची ही अत्यंत मोठी थट्टा सुरू झालेली आहे. आजच्याच वर्तमानपत्रामध्ये, दैनिक लोकसत्तामध्ये आजच्या अंकामध्ये उल्हास पवारांनी अत्यंत छान लेख आजच्या प्रगल्भ महाराष्ट्राच्या आठवणी याच्या संदर्भामध्ये एक अत्यंत सुंदर असा लेख त्यांनी लिहिलेला आहे. आणि त्या लेखाच्या शेवटी त्यांनी यशवंतराव चव्हाणांनी, ज्यांच्या नावाने ह्याच परिसरामध्ये अत्यंत मोठं सभागृह आहे, तर यशवंतरावांनी बोलताना, विधानसभेमध्ये बोलताना, लोकशाहीवर बोलताना त्यांनी काय भाष्य केलं होतं? मतभेद हे लोकशाही जिवंत असल्याचं लक्षण आहे. मतभेद हे लोकशाही जिवंत असल्याचं लक्षण आहे, परंतु मतभेदाला मनभेदाचं, मतभेदाला मनभेदाचं आणि मनभेदाला व्यक्तिभेदाचं आणि व्यक्तिभेदाला व्यक्तिद्वेषाचं आणि व्यक्तिद्वेषाला व्यक्तिसुडाचं रूप येतं आणि लोकशाहीची मोठी हत्या होते, लोकशाहीचं मांगल्य संपतं. हे यशवंतरावांनी आपल्या राज्याचे पहिले मुख्यमंत्री, ज्यांनी महाराष्ट्र घडवला, आणि हे अनफॉर्च्युनेटली हे मांगल्य हे संपलेलंच आहे. हे आज तुम्हा आम्हाला सर्वांना जे आपण रोज वर्तमानपत्रात बघतो, वाचतो, आपल्या आसपास जे काही घडत आहे, राज्य पातळी एकेकाळी निवडणुका ह्या लोकशिक्षणाचं मोठं माध्यम होतं. बरोबर आहे टाले पाटील साहेब?
निवडणुका ह्या लोकशिक्षणाचं माध्यम होतं. लोक कोणाला मतं द्यायची याचे विचार ऐकण्यासाठी यायचे नाही, तर ह्या नेत्यांकडनं त्या काळातली मोठी मोठी नेते, बाळासाहेब पारधे होते, यशवंतरावजी मोहिते होते, यशवंतरावजी चव्हाण होते, या सगळ्या मंडळींची, मोठ्या मोठ्या मंडळींचे विचार ऐकण्यासाठी ह्या निवडणूक रॅली जरी असली तर या निवडणूक रॅलीतील नवीन काय विचार आपल्याला घेऊन जाता येतील अशा ह्या अपेक्षेने लोक यायचे. आणि आजकाल तो विषय संपलेला आहे, कारण लोक येत नाही, लोकांना आणावं लागतं बळजबरीनं. आजकाल ग्राउंड भरत नाही म्हणून खुर्च्याची व्यवस्था करून 50-60 हजार, 70 हजार, 1 लाख लोकसंख्या असलेला ग्राउंड 10,000 खुर्च्या टाकल्या की ते पूर्ण भरून जातं. ही परिस्थिती दुर्दैवानं आजच्या ह्या युगामध्ये निर्माण झालेली आणि हे तुमच्या आमच्या समक्ष घडतंय. हे दुर्दैव आमचं आहे. टाले पाटलांनी यशवंतरावांना बघितलं, त्यांना ऐकलं असेल, मी लहानपणी बघितलं, परंतु कधी त्या काळामध्ये ते काही समजण्याचं वय नव्हतं. ते दुर्भाग्य आम्हाला लाभलेलं, आम्हाला दुर्भाग्य की आम्हाला यशवंतरावांसारख्या व्यक्तिमत्वाचे विचार आम्हाला किंवा त्या काळातील नेते मंडळींचे विचार ऐकायची संधी आम्हाला ती मिळाली नाही, हे आमचं दुर्दैव. असो थोडासा विषयांतर झालं, परंतु एक संस्था चालक म्हणून मी उसे सरांना एवढंच आश्वासित करू इच्छितो की उसे सर, तुम्हाला कल्पना आहे, परत एकदा मी सांगू इच्छितो की तुम्हाला पूर्णतः स्वातंत्र्य आहे. उद्या तुम्ही एखादी कविता संस्था चालकांच्या विरोधात केली तरी त्याच्या प्रकाशन समारंभाला मी निश्चितच उपस्थित राहील. तेवढं स्वातंत्र्य आहे. सरांनी सांगितलं की आजकाल काय काय बाहेर जायचं असेल तर काय कुठल्या कुठल्या ह्याच्यातून प्रवीणपणा घ्यावा लागतो. आमच्याकडे मी संस्थेत जातच नाही. माझं संस्था चालक म्हणून माझं काम आहे की धोरणात्मक निर्णय संस्थेच्या हद्दीपर्यंत घ्यावे. इथं प्राचार्य बसलेले आहेत, ते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह हेड आहेत, त्यांची जबाबदारी आहे आणि मला संस्था व्यवस्थित चालावी, त्याचा हिशोब बिशोब बघावा, आर्थिक बाबीमध्ये कुठे काही ढवळाढवळ किंवा काही चुकीच्या गोष्टी होऊ नये हे बघण्याचं काम माझं आहे. तेवढ्या हद्दीपर्यंतच मी मर्यादित राहतो. बाकी प्राध्यापकांना आमच्या संस्थेमध्ये पूर्णतः स्वातंत्र्य आहे आणि मी असेपर्यंत राहील. किती दिवस ठेवतील मला माहीत नाही. आणि मला या ठिकाणी आपण बोलवलं, परत बोलवू नका, मी समोर येईल, कार्यक्रमाला येईल, पण समोर बसेल. मुलाटे सर आहेत, कांबळे सर आहेत, महाजन आहेत, आमचे अण्णा आहेत या ठिकाणी बसलेले. यांच्यासारख्या मोठ्या व्यक्तिमत्वांना तुम्ही बोलावा, त्यांचे विचार ऐकण्यासारखे असतात आणि आम्हाला सुद्धा ते जास्त समजतात आणि आम्हाला सुद्धा त्यांचं ऐकावंसं वाटतं. आपण बोलवलं, या निमित्तानं टाले सरांचा आणखी जवळून परिचय झाला. त्यांनी सांगितलं की माझ्यामुळे ते आले, खरं म्हणजे तुम्ही उपस्थित राहणार होते सर, म्हणून मी या ठिकाणी आलो.
आणि भाष्यकरांनी अतिशय येलमार साहेब आणि राजकुमारजी परळीहून आलेत. परळीहून त्यांनी जेवढा वेळ इथं यायला लावला त्याच्यापेक्षा अधिक वेळ त्यांनी भाष्य करण्यासाठी दिला. परंतु भाष्य कसं असावं हे आज त्यांच्याकडनं निश्चितच मी या ठिकाणून घेऊन जाईल. निश्चितच काही गोष्टी मला या ठिकाणी शिकायला मिळाल्या. मला बोलवलं, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.